असं खूप वेळा होतं की अ, मराठी ॲक्टर्सना सांगण्यात येतं की तुमच्या हिंदीमध्ये एक मराठी ॲक्सेंट आहे, पण हे साऊथच्या ॲक्टर्समध्ये पण असतं, ब- बेंगॉली ॲक्टर्समध्ये पण असतं किंवा it depends, it's very natural.
हं. असतं. हं. हं. हं, हं.
पण जर का तुम्हाला डायव्हर्स काम करायचं असेल तर एक न्यूट्रल राहावं लागतं. आणि ही पण गोष्ट मला पप्पांनी सांगितली की त्यांना मीना कुमारीनी त्यांना सांगितलं होतं की खूप लहान असताना की तुम्हारे हिंदी में अ, मराठी झलकती है, तो अपनी हिंदी साफ करने की कोशिश करो.
हं. हं. हं, हं, हं.
आणि मला पप्पांनी पण सांगितलं होतं की आता तू जेव्हा काम तुझं सुरू होईल तेव्हा मेक शुअर की काही डायलेक्ट असू दे, म्हणजे आता मराठी सपोज एका वेगळ्या रिजन, महाराष्ट्राच्या रिजन रिजनचं काहीतरी करत असशील तर ते तसंच साफ बोल, किंवा युपीचं असेल तसंच साफ बोल.
हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
सो हे मी कॉन्शियसली केलं. आणि अ, माझ्यासाठी एक खूप मोठी कॉम्प्लिमेंट ही होती की mirzapur पाहिल्यानंतर खूप लोकांना ज्यांना pilgaonkar हे रेजिस्टर झालं नाही you know from महाराष्ट्र, त्यांना वाटलं मी नॉर्थची आहे.
हं. येस. हं, हं. हं.
So as an actor actually हे काय ग्रेट अचीवमेंट नाही, हे माझं काम आहे.
बरोबर.
उद्या सपोज मला एक फ्रेंच काहीतरी आलं, so I have to do that.
Yes.
So हे माझं काम आहे. तर ह्याच्यात ॲक्च्युली एक्स्ट्रा पॉइंट्स नाही आहेत.
हं, हं. हं, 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 हं. पण ते जे आहे ना युपी कडचा जो हे, तो ऐकून अ, खरंच आम्हाला खूप छान वाटतं की तू कुठेही ते वाटत नाहीये की अ, यार ही मुलगी महाराष्ट्रीयन आहे किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांना.
हम्म, हम्म. Thank you. पण मला ना ॲक्टिंग प्रोसेसमध्ये खूप आवडतं. मी रायटर्स बरोबर खूप बसते टू अंडरस्टँड की अम, काय डायलेक्ट पकडून घ्यायचा.
हां.
मी इनफॅक्ट भंगडापाले नावाच्या फिल्ममध्ये पंजाबी गर्लचा पण पार्ट केलाय.
हं. हं, हं.
ह्याच्यात जरा एक राजस्थानी डायलेक्टही आहे हलका एक, Not in माय हिंदी, पण मी आईशी बोलताना she is a girl from Rajasthan, so तसं दाखवलंय.
याच्यात आहे. हं, हं, हं. हं, हं. हं. हो.
तर I think as an actor हे महत्त्वाचं असतं. आम्ही एक कमिलियनसारखे असतो, ट्रान्सफॉर्म व्हावं लागतं आणि त्याच्यातच मजा आहे.
हं.
म्हणजे अदरवाईज there is no point ना.
हं, हं.
आणि तुम्ही मग टाईपकास्टही होता.
हं. बरोबर.
म्हणून काय होतं की सपोज तुम्ही खूप एका इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त काम केलंय, तर दुसरी इंडस्ट्री तुम्हाला तसेच रोल्स देते.
हं.
सो which is why मला कुठेतरी एक न्यूट्रल राहावं लागलं, so that scope of work माझा वाढेल.
हं, हं, हं. हं, हं. मला इथे तुला विचारायला आवडेल, कारण आम्ही जसं ऐकलंय तुझ्या बाबतीत की तू एका म-, मुलाखतीत म्हटलं होतं की तुला मराठी चांगलं यावं म्हणून I C S E बोर्डमधून आईने एस एस सीत, अ, हे केलं होतं का, तर तिथे मराठी, अ, विषय असतो.
ॲब्सोल्युटली, ऑफकोर्स.
पण तुझं शिक्षण कॉलेज झालंय जे सेंट झेवियर्समध्ये, जिथे कदाचित वेग, अ, अ, तिथे झेवियर्समध्ये बऱ्याच सगळे नॉन महाराष्ट्रीयन मराठी मुलं अगदी हाताच्या बोटावर.
हो हो, झेवियर्समध्ये झालं. मराठी मुलं ॲक्च्युली माझ्या ग्रुपमध्ये होती, पण आता म- मी उत्पल सांघवी स्कूल, आधी आर्यविद्या मंदिरमध्ये होते आणि मग जेव्हा ती I C S E झाली मग मी उत्पल सांघवी स्कूलमध्ये गेले जिथे एस एस सी.
हां. हं. हं. हं, हं.
आणि ऑफकोर्स कारण तुम्हाला निबंध वगैरे लिहायला आणि विधाने पूर्ण करा हे सगळं असतं ना स्कूलमध्ये, तर ते आईची इच्छा होती अँड I am very happy.
हं.
नाहीतर ते सुटत जातं you know.
हं, हं, हं.
माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये काही होते, पण आता सपोज मी पार्ल्यात माझा ग्रुप असता तर मग मॅक्सिमम मराठी फ्रेंड्सच असते.
हं, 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 हं.
So I am very happy की आईनी तो निर्णय घेतला. हो, कारण आजकाल मी मी नोटीस केलंय की ॲटलिस्ट जेनझी जे आहेत त्यांना वाचताही येत नाही मराठी आणि it affects me because आपली भाषा आपणच जपली पाहिजे आणि मला असं तरी वाटतं.
हं, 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 हं. हं. <laughs> निश्चित. हं.
सो मला खूप फनी वाटतं जेव्हा लोकांना जस्टिफाय करायला लागतं की मला लिहिता वाचता येतं, ऑफकोर्स, म्हणजे there is no question in it.
<chuckles> आता आपण थोडंसं आत्ताच्या वेब सीरीजकडे येऊया, कारण त्याचा जो विषय आहे सस्पेन्स थ्रिलर, झी फाइव्हची छलकपट येते आणि त्याच्यात तुझा लीड मला वाटतं फुल फ्लेज हा पहिला ही वेब सीरीज असावी.
हो. येस. नाही नाही, गिल्टी माइंड्स माझं लॉयरमध्ये पण होतंय मी लीड अँड जयदीप अहलावत आणि सोनाली बेंद्रे बरोबर पण ब्रोकन न्यूजमध्ये.
याच्या आधी तू अ, गिल्टी माइंड्समध्ये हां. हं. पण याच्यात फोकस तू आहेस पूर्ण याच्यात असं वाटतंय आम्हाला ट्रेलर पाहून आणि टीझर पाहून.
हो, कारण ह्याच्यात स्टोरी is through me. त्या सिरीजमध्ये story was through Jaideep, me and Sonali, पण तरी तिघच मेन होतो गिल्टी माइंड्स.
हं. हं. तिघं पण अ, मेन होतो. हं, हं. गिल्टी माइंड्समध्ये.
हो.
अ, पण मला या याच्यात खास करून अ, तुला ह्याच्यात प्रश्न का विचारायला आवडेल हा, कारण सस्पेन्स आणि थ्रिलर आहे आणि अशा केसेस असल्या ना, की आपण आधी अ, लावत असतो खून कोणी केला असेल.
हम्म, हम्म. हम्म.
हां. आपलं आपलं <chuckles> तर मला तुझा माइंडसेट आवडायला अ, इथे जाणून घ्यायला आवडेल, की लहानपणापासून एकतर तुला असं असतं घरामध्ये स्पेसिफिक स्टोरी बुक्स कोणते वाचायला दिले जायचे किंवा तू वाचायचीस आणि सस्पेन्स थ्रिलर वाचण्यात तुझी आवड किती आहे आणि अ, टेलिव्हिजनच्या सीरियल झीवरच्याच काही सीरियल्स गाजलेल्या होत्या त्या तू आवर्जून पाहायचीस का?
म्हणूनच आम्ही, that is the point. हा. हम्म.
तीन प्रश्न एका ह्याच्यात. <chuckles>
हो, इनफॅक्ट मला मर्डर मिस्ट्री आणि सस्पेन्सचा जॉनर लहानपणापासून आवडायचा.
हं, हं. हं.
Agatha Christie, Nancy Drew, Sherlock Holmes, Enid ब्लायटनची पुस्तकं.
हं. हं.
I have grown up on all of these. आणि माझ्याकडे ना वन मिनिट मिस्ट्रीजचं पुस्तक असायचं ज्याच्यात तुम्ही वाचता आणि मग एंडमध्ये ॲज अ डिटेक्टिव्ह तुम्ही गेस करायचं काय आणि पाठी आन्सर लिहिला असतो.
हं. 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 हं, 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 हं.
मी रोज वाचायचे आणि I think बायकांना नॅचरल एक डिटेक्टिव्ह इन्स्टिंक्ट आहे, you know. ते जा म्हणजे ते हे नाही इमिजिएटली दाखवत नाही, पण सगळं माहिती असतं काय होत आहे, किधर क्या चल रहा है.
<chuckles>
सो हा जॉनर मला खूप आवडतो आणि ऑफ लेट ह्या जॉनरमध्ये खूप रिइन्व्हेन्शनही झालं आहे.
हं.
तर if you see things like Mare of Easttown, Broadchurch, Sherlock होम्सची पण ट्रीटमेंट, नाईव्ज आउट जी फिल्म आहे आणि ऑफकोर्स आपल्या फिल्मॉग्राफीमध्ये तर भरपूर असे सक्सेसफुल कॉप इन्व्हेस्टिगेटिव्ह ड्रामाज आले आहेत.
हं. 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 आहेत. हं, आले आहेत.
पण I always believe की एक कलाकार प्रोफेशन प्ले नाही करत, तो माणूस प्ले करतो.
हं.
सो ह्याच्यात एस पी देविका राठोडचं जे कॅरेक्टर आहे, मला त्याच्यावर तिच्यावर काम करायचंय. ती कशी आहे? आत्ताच तिने you know तिचा नवरा ॲक्सिडेंटमध्ये वारला, स्टेट ऑफ माइंड वेगळी आहे. ती उगाच अग्रेसिव्ह पोलीस सारखी नाही आहे, ती जरा क्वाइटली जेंटली करते.
हं.
ऑल्सो तिचे पण काही सिक्रेट्स आहेत.
हं.
सो मी दुसऱ्या पोलीस ऑफिसर्सना ऑब्झर्व करून ते कॉपी नाही करू शकत, because me police नाही करत आहे, मी देविकाचा पार्ट करते.
बरोबर.
आणि ह्याच्या पुढे मला अजूनही जेव्हा I can play a lawyer again, cop पण पुन्हा येऊ शकतो, पण मग ती पर्सनॅलिटी वेगळी असेल.
हो. येस.
सो माझं जे काम असतं as an actor is to understand की अ, मी जेव्हा कुठलाही पार्ट करते, बॉडी लँग्वेज कशी असेल, ती कशी बोलेल, तिच्या मनात काय चाललंय.
हं, हं.
So that is what I like की देविकाचा पार्ट मला खूप इंटरेस्टिंग वाटलं.